मार्च महिन्याच्या अखेरीपासनं विविध धर्मातील विविध सणांचा प्रारंभ होत आहे आणि सध्या महाराष्ट्रातलं वातावरण हे तणावपूर्ण झालेलं आहे आणि अशा तणावपूर्ण वातावरणामध्ये जेव्हा धार्मिक सण येतात त्यावेळेला पोलीस प्रशासनाची जबाबदारी आणखीन वाढलेली असते. कुठचीही धार्मिक तेढ निर्माण होऊन कुठचाही विपरीत प्रकार घडू नये यासाठी पोलीस सातत्यानं सतर्कता बाळगत असतात. येऊ घातलेले सण हे नागरिकांनी कुठचीही भीती न बाळगता साजरे करावेत यासाठी पोलीस प्रशासनाकडनं नेहमीच रूट मार्च काढला जातो. आज खालापूर तालुक्याचे D Y S P Vikram Kadam यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनी खोपोली पोलीस ठाणा हद्दीतील सर्व रस्त्यांवरनं चौकांमधनं रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये खोपोली पोलीस ठाण्याचे जवान तसेच महिला कर्मचारी देखील सहभागी होत्या. त्याचबरोबर अतिरिक्त पोलीस दलातील कर्मचारी देखील यामध्ये सहभागी होते.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता येणारे सण म्हणजे आता एक तीस तारीख तीस एकतीस तारखेला येणारा ईद, गुढीपाडवा, त्याच्यानंतर रामनवमी, हनुमान जयंती आहे, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ह्या सर्व जे येणारे सण आणि उत्सव आहेत, ह्या सण आणि उत्सव निमित्त लोकांच्यात एक सुरक्षित अशी भावना निर्माण होण्यासाठी आणि त्यांचे सण आणि उत्सव अगदी बिनधास्तपणे त्यांनी साजरे करावे असा त्यांना एक कॉन्फिडन्स येण्यासाठी हा आमचा रूट मार्च दरवर्षीच असतो. परंतु ह्यावर्षी आपण महाराष्ट्राची जी महाराष्ट्रात सध्याची चाललेली परिस्थिती आहे त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन सर्वच ठिकाणी सर्वच शहरामध्ये असे रूट मार्च नेहमीप्रमाणेच करत असतात. परंतु ह्यावर्षी सर्वांना ह्या जे येणाऱ्या सण आहेत त्यांना अगदी सुरक्षितपणे त्यांनी उत्सवात साजरे करावे यासाठी आम्ही हे रूट मार्च केलेला आहे.